पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील दलित बांधवांच्या मदतीला नव्हे तर अठरा पगड जाती धर्मातील मदतीला धावणारे आमदार बाळासाहेब आजबे काका हे सर्वांनी पाहिले आहेत. परंतु त्यांचं काम जनतेपर्यंत पोहोचत नसल्यानं सत्य परिस्थिती समोर येत नाही. परंतु आता जनतेनंच ठरवलंय की आपल्या कामात धावलेले आजबे काका सर्वांना सांगायचं आणि पुन्हा त्यांनाच आमदार करायचं. त्यामुळे प्रत्येकाच्या मदतीला धावलेले काका कशा पद्धतीनं धावले हे दाखवण्याचा प्रत्येक बांधव आपापल्या परीनं प्रयत्न करत आहे. हे सर्व पाहिल्यानंतर आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील जनता म्हणत आहे, आमदार तर काकाच होणार. सौताडा गावातील लहू पुलावळे यांच्या ऋतुजा या मुलीला ऑक्सिजनची गरज ही चोवीस घंटे लागत आहे. काही आजारामुळे हा ऑक्सिजन द्यावा लागत आहे, पण ही गरज आतापर्यंत सगळ्याच नेत्यांकडे त्यांचं कुटुंब गेलं होतं, त्यांना कोणीच मदतीला हातभार लावला नाही.
हा या.
परंतु विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्याकडे मागणी करतात त्यांनी ऑक्सिजनची कायमस्वरूपी कायम त्यांना मदत व्हावी यासाठी प्रयत्न केले आणि ऑक्सिजन मशीन त्यांना देऊन त्या मुलीच्या जीवाला जीवनदान दिलं. असं म्हटलं तर वावगं वाटायला नको, कारण की ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला कोरोनामध्ये लक्षात आलंच असेल. त्यावरून ऑक्सिजनची किंमत आता तरी कळत आहे. पुलावळे कुटुंबियांनी आजबे काकांच्या या मदतीबद्दल जाहीर आभार देखील व्यक्त केले आहेत. त्यांना सहकार्य करणारे सौताडा गावातील काकांचे कार्यकर्ते यांचे पदाधिकारी आजबे काका यांचे त्यांनी जाहीर आभार व्यक्त केले.
बाळासाहेब आजबे ह्या काका यांचे मी आभारी आहे.
लहू भगवान पुलावळे मी.
असे आजबे काकांनी हजारो काम केले आहेत, परंतु ते जनतेपर्यंत त्यांनी दाखवण्यासाठी कधीच प्रयत्न केले नाहीत.
माझी मुलगी अ, ऋतुजा लहू पुलावळे, तर तिला ह्यो थॅलेसेमिया आजार आहे.
परंतु सर्वसामान्य जनताच म्हणत आहे, आजबे काकांनी आम्हाला मदत केली, आम्हाला मदत केली तेच दाखवण्यासाठी स्वतः जनताच आता सोशल मीडियावर आणि रस्त्यावर ॲक्टिव्ह झाली आहे.
तर ती अडीच वर्षापासून तिला आजार झाला, ती अडीच वर्ष झाल्यापासून. तर तिला मी तेव्हापासून अ, पंधरा दिवसाला रक्त भरतोय. तर आत्ता ब- मी सगळ्या नेत्याकडून अ, अ, फिरलो, मदत मागितली, पण एका पण नेत्याने अशी मदत दिली नाही मला. पण हे आजबे काका एकच मी दिवस बोललो की त्यांनी मला अ, ऑक्सिजन मशीन एका दिवसात मला घरी पोहोच केली आणि त्याच्यामुळं माझ्या मुलीचा जीव वाचू शकताय. मी काकांचे आभार मानतो.
पण आता जवळजवळ दोन तीन वर्षापासून बी उपचार चालू आहे, पण त्यांना काय आणखीन म्हणजे ही व्हायना. आता तिला मुलीला कंटिन्यू ऑक्सिजन चोवीस घंटे ऑक्सिजन लागतोय तिला.
त्याची व्यवस्था होत नाही.
त्याची व्यवस्था मशीनची कुठूनच काही होईना. त्यांनी बरेच नेत्यांकडे बी जाऊन मागणी केली, पण काय त्यांना नेत्यांनी बी काय म्हणजे कुठं मदत नाही झाली. पण असंच एकदा बसल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं, बा अशी अशी मदत तुम्ही जर अं, कोणाला बोलून जर करत असता तर अं, बघा म्हणले होते. तर आम्ही म्हणलं आता आपण अं, ज्यांच्याकडे काम करतो त्यांना विचारून पाहू आपण. तर आम्ही असंच काकाकडे गेलो होतो एक दिवशी. तर काकाला सांगितलं की बा आम्हाला अशी अशी गरज आहे सौताड्या गावाला, एक मुलीचा अत्यंत म्हणजे चोवीस घंटे ऑक्सिजन लागतो, त्यामुळे मशीनच घरी लागते त्यांना डायरेक्ट. तर तसं म्हणून अं, झालं, काकांनी आम्हाला म्हणजे शब्द दिला की बा तुम्हाला एक चार पाच दिवसात तुम्हाला डायरेक्ट मशीन तुमच्या घरी येऊन पोहोच होईल म्हणून. तर आज अं, आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी आज सकाळी मशीन सौताड्यामध्ये त्यांच्या घरी पोहोच केली आहे. आणि घरच्यांचं पण म्हणजे बा, अं, काकांविषयी म्हणजे अं, आदर आहे एकदम. काकांचे आभार आमची बी, आम्ही मागणी केल्याबरोबर काकांनी दिल्यामुळे काकांचे बी आभार आमच्यातर्फे.